आवरून झालं का तुमचं? चला, माझं झाली तयारी.
तुझं आवरलं का तेच पाहत होतो मी. आवरलं का?
माझं झालंय आवरून. चला, मला द्या बसून गाडीत.
बरं, मी काय म्हणतो, आता रिक्षा करून तुला स्टँडवर घेऊन जातो आणि बसून देतो.
इथून सुरुवात आहे का?
आणि मग?
गाडी काय झाली?
अहो, गाडी पंक्चर झालेली आहे ना. सकाळी तुला लक्षात नाही आलं का? गाडी पंक्चरला टाकली मी. आता तुला रिक्षा करून देतो, नाही तर मी पण येतो स्टँडपर्यंत. नाराज नको होऊ, अशी काय पाहू राहिली?
बरं चला.
बरं, सगळ्यात महत्वाचं आहे ना, किती दिवस चालली तू?
हा ठीक आहे, चला. मी चालले 2-4 दिवस.
तरी दोन का चार का पाच?
4 दिवस. पाचव्या दिवशी घरी येणार.
नक्की?
हो.
मग आतमध्ये नको येऊ बरं का, म्हणजे 5 दिवस कंप्लीट आहे.
का बरं?
म्हणजे लांबू नको आणि आखडू बी नको.
का बरं पण?
तरी सांगतो, चांगली गोष्ट आहे ना. 5 दिवस म्हणजे काहीतरी नियोजन कर ना मग, मस्त माहेरचा आनंद घ्यायचा.
हा, ते तर करणारच मी.
आहे की नाही?
हो.
हां, चल.
चला लवकर.
चल पटकन. तू ये ना शांता, मेकअप करायला 2 तास लावले हो. आता गाडी जर हुकली ना, मला बोलू नको हं? चल लवकर.
2 तास लावले का?
नाही तर काय मग, तुला केलं आवर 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 करू राहिलो.
हा, माहेरी जायचं मग चांगलं नको दिसायला का?
हं?
आवर आवर म्हणताय काय?
भास्करराव, राम राम.
राम राम.
काय लय निवांत?
काय अरे काय, मला लय बोर वाटू राहिलं राव आज.
काय चाललं भास्करराव? हम्म.
करमानाच आज.
काय काय झालं काय?
अरे बायको माहेरी गेली, 2 दिवस झाले.
अरे काय बोलतोय?
आणि अजून 3 दिवस जायचे.
अरे बापरे.
म्हणजे ती मला वायदा करून गेली का आता मी 5 दिवस येणार नाही. बरं झालं तू आला, मला थोडंसं आता बरं वाटायला लागलंय. पण तरी अजून 3 दिवस जायचे ना राव.
अरे आता मग तुझे वांद्याचे मग आता.
वांदे म्हणजे बाय, काही लोकांना करमलं नाही का, काही लोक दारू प्यात्या, काही पत्ते खेळात्या, काही कुठे फिरायला जातात. आपल्याला तो शौक नाही भाऊ, आहे की नाही?
तो श- हा, बरं.
आपण आपले बायको भले आणि आपण भले.
हम्म.
पण आता ती 5 दिवसाच्या वायद्यावर गेली ना, मला तशी उचल टाकू राहिली राव.
भास्करराव, तुला एक सांगतो मी.
हा. सांग ना.
आपल्याकडे एक भारी भारी बात आहे आपल्याकडे.
हा, भारी बात आहे म्हणजे काय?
हां, एकदम तुला करमूनच जायला.
मला समजून नाही राहिलं तुमचं बोलणं.
अरे तू घरात जर गेलं तर सांगता येईल ना मला तुला.
म्हणजे तुला घरात न्यायचं आणि मग तुम्हाला काही बात सांगणार.
हां हां.
अरे इथं बोल ना मित्रा मोकळा.
अरे इथं बोलता येत नाही.
काय झालं?
इथं नाही बोलता येत अशा गोष्टी.
अरे हळूच का ना बोल ना.
तू अरे तू चालतं, तुला सांगतो मी.
यायला, मला इथं गोड वाटू राहिलं रे जरा.
अरे हे लोक येत्या जाता ऐकतात.
अच्छा अच्छा, म्हणजे काही गुपित आहे का?
लोक हां गुपित आहे म्हणून तुला सांगायचे. हां हो, तू चालतं, चाल चाल, तुला सांगतो मी.
नक्की? चल मग घरात चल.
चल. हम्म.
चौकून भिंत बांध दिली आहे की नाही?
हम्म. हम्म.
मधीच गेलं पाहिजे असं काही नाही. इथं निवांत बस आणि काय तुझ्या मनात आहे ना ते सांग बरं मला. करमणुकीचं काय साधन आहे तुझ्याकडं, काय आयडिया आहे सांग बरं. बस निवांत बस.
हे बघ, आता एक तुला सांगतो मी.
बस.
हा, तुझी मंडळी गेली किती दिवस?
5 दिवस.
5 दिवस गेली.
आणि आजचा दुसरा दिवस आहे, म्हणजे अजून 4 दिवस आहे.
बरं. आज अजून ती 4 दिवस आहे.
हा हा.
मग हां, आपल्याकडे साधन आहे माहिती आहे का?
तुला एकदम करमून जाईल म्हणे. तुझे 2-4 दिवस असे निघून जातील ना, तुला तो बायकोची आठवण येणार नाही.
काय बोलतो?
हा.
हा?
हा, एकदम तुझ्या फायद्यासाठी. तर त्याच्या करता तुला तिकडे घेऊन आलो मी.
चायला मग तर बायकोची सुद्धा आठवण येणार नाही.
येणार नाही.
अरे मग सांग ना पटकन.
अरे काय आता तू आत्ता विचारू राहिला आणि तुला जीव तोडून मी सांगतो. अरे तू ऐक ऐक तर तू ऐकून नाही राहिला. आपल्याकडे पाखरू आहे.
पाखरू?
हो.
दाखव ना मग मला.
तुला हां. हं. तुला घेऊन यायचं मतलब आहे ना.
म्हणजे?
तुला पाहिजे ना पाखरू?
अरे हा ना.
मग चाल.
अरे पण कसं आहे ते?
तू थांब घरी, मी बराबर घेऊन येतो तुझी.
म्हणजे डायरेक्ट घरी घेऊन येतो का?
पाखरू हा, घरी घेऊन येतो, तू घरी थांब.
अरे त्याच्यापेक्षा पाखरू कसं आहे मला सांग ना.
आता पाखरू तुला एकदम तू खुश होऊन जाशील पाखरू पाहून. सांगण्यापेक्षा तू पाहून तू खुश होऊन जाशील.
हा. हे मला आवडलं पाहिजे बरं का भाऊ.
अरे एकदम आवडत, तू एकदम खुश होऊन जाशील एकदम. हां.
बरं मी काय म्हणतो, किती वेळात आणशील तू पाखरू?
हां काय? अरे तू काय 10, 15, 20 मिनिटात येतो मी जाऊन.
मग मी काय करू?
तू फक्त घरी थांब. हा, घरात थांब तू.
ठीक आहे ठीक आहे. हा.
हां, आणि मी लगेच घेऊन येतो, मग तू पाय मग.
उशीर करू नको बरं का भाऊ.
अरे अजिबात उशीर करणार नाही, फक्त तू कुठं जाऊ नको.
अरे मी कशाला कुठे जाईल?
हं.
वा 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 वा, तू मला पाखरू आणून देणार आहे, मी कशाला कुठं जाईल?
हं.
मी घरातच थांबतो.
चाल बरं, मी हां मग तू घरात थांब, मग मी येतो, तिला घेऊन येतो मी. हो नक्की, हां नक्की.
नक्की आहे बरं का भाऊ. हा. ह्या बाय वाटेल ते झालं ना, खर्च आला ना किती कवई ना खर्च, खर्चाच्या बाबतीमध्ये मी.
हां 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 पण तू पाहून पाखरू पाहून बोल.
हो हो, ये मग लवकर. हा.
हो हो.
आयला एकदम भारी काम होईल. 4 दिवस जायचे, मित्रांनी आता सांगितलं तुला पाखरू आणून देतो, मस्तपैकी माझे 4 दिवस टाइमपास होईल. मी तर म्हणलो आता पुन्हा फोन करून देईल नंतर मंडळीला, येऊ नको 8-10 दिवस म्हणून परत. आता ते पाखरू कसं असेल कसं नाही, हं? सांगितलं त्यांनी. आता आहे ना जातो घरामध्ये, तयारी करतो पुढली आपलीवाली. या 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 या,
भास्करराव. नमस्कार.
बसा बसा.
नमस्कार, बस बस
नमस्कार, बसा बसा ना, बसा बसा इथं बसा ना.
बस हं. नाही नाही बस.
बसा.
लगेच तुला गाई.
अरे भारी काम केलं राव तुम्ही.
हां.
नमस्कार.
हं.
तुझे बोलला होता तेच ना?
हां तेच. हां.
ठीक आहे. पाणी देऊ? पाणी देऊ? नाही?
अरे तू मला तर बस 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 जरा जरा, एवढं घाई नको करू.
अरे पण आता पाणी देणं आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आपण करतो ना.
करते मग नंतर काय नाही नाही, मी काय म्हणतो, कसं काय काय कसे आले काय विचारायचं दिले सोडून.
घ्या ना पाणी, घ्या ना थोडं. नाही, कसा झाला प्रवास?
हं, असं.
हे माझे जीवलग मित्र. हा, आम्ही लंगोटी यार म्हटलं तरी चालेल.
हं. हं.
हां.
हॅलो.
घ्या ना, चहा घ्या ना, माझ्या हाताने चहा बनवतो ना तुम्हाला.
हं. हं. बरं, आता मी जाऊ का मग?
हे बघ मित्रा, मी आहे ना इतका खुश आहे तुझ्यावर, आता काय सांगा.
हं. अरे यार. हं.
हं? अरे, मला माहिती नव्हतं राव, तू मला या असं पाखरू आणून देशील म्हणून.
हं, एकदम बरोबर. बरोबर बरोबर.
हा ना, मी तुला आहे ना इतक्या दिवस
अरे मग तुझ्या तुझ्या जीवाची मी कदर केली. अरे बाबा, तुला करमत नव्हतं, तुझे मला दया आली म्हणून मी तुझं काम केलंय.
हम्म.
हं.
अरे, तुझे हा प्रसंग मी आहे ना जिंदगीभर विसरणार नाही भाऊ.
हं. चला मग आता येऊ मग मी.
हं?
हां, ये मग आता तू घे, मग मला बोलव मग.
हो, ये ये ये.
नंतर बोलव मला, बोलव फोन करून.
हो हो. हो. अरे, मी तुला सांगाल ना.
तुम्ही करून हां, बरं चालेल, येऊ मग मी.
हो, या या.
ओके ओके, चला.
ओके, ये मग. बसा.
मॅडम.
या ना मॅडम, इथे बसा ना. का मी तुमच्याजवळ बसू?
बस बस या.
हे बाय, अजिबात टेन्शन असेल ना काही डोक्यामध्ये, ते टेन्शन दूर करून टाका.
क्या हुआ?
मराठी नाही समजत का?
नहीं ना.
नाही का?
नहीं.
काय जे तुमच्या मनावरचे काही टेन्शन असेल ना, समजतं ना, बोलता जरी नसेल येत ना, पण समजत तर असेल ना मराठी?
हाँ, मेरे को समझ में आता है.
हा, तर काय जे मनामध्ये भीती है ना, जो डर है ना, उसको निकाल डालने का आणि दिल खोलकर बात करने का.
हाँ. निकाल डालने का, हाँ. हाँ, बराबर, दिल खोल के बात करने का.
हाँ हाँ, मेरी जो औरत है ना, वो 5 दिन आने वाली नहीं वो.
हाँ. अच्छा अच्छा.
आणि कल गई वो, आज दूसरा दिन है. वो जो मेरा दोस्त है ना, वो जिगरी दोस्त है, मैंने पहले बताया आपको, उसने बहुत अच्छा काम किया.
हम्म.
मैं ना बहुत उदास भकास दिन गुजर रहा था, म्हणजे मला अजिबात करमत नव्हतं.
आपको मतलब ये नहीं हो रहा था.
हा, औरत चली गई ना.
हाँ, तो तुमको करम.
मैकी गई, मैकी गई ना, माहेरला गेली ना ती.
हाँ.
हा, तर एकदम तुम्ही काही मनामध्ये जी भीती आहे ती जसं ते मराठीमध्ये गाणं आहे बघा, रात सारी आपली घाई नाही चांगली, अजिबात घाई नाही करायची.
बरं.
एकदम एन्जॉय करायचं आहे आपल्याला, आहे की नाही? आणि योगायोग असं आहे ना, माझ्या बायकोचा आवाज आणि तुमचा आवाज थोडासा सारखा वाटतो बरं का मला. काय योगायोग असेल हो?
नहीं, मेरे को क्या मालूम तुम्हारा बीबी का आवाज कैसा होगा तो.
नाही नाही, मला माहिती आहे ना, एकदम म्हणजे आवाज तर एकदम मस्त आहे.
हम्म.
तसाच वाटतो, पण ते देवाघरची देणगी आहे. त्याला काही हे.
तुम्हारा बीबी तो मराठी बोलते होंगी, मैं तो हिंदी बोलती हूँ.
नाही नाही नाही, बोलती मराठी, माझी मंडळी मराठी बोलती, पण जो आवाज ट्युनिंग राहते ना, आवाज, तो आवाज आहे ना सेम माझ्या मंडळीसारखाच वाटतो मला.
अच्छा अच्छा. मतलब वो जो तो कंठ में जो आवाज है वो तुम्हारा बीवी के जैसा ही.
हा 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 हा, ऐसा.
अच्छा.
आणि वो भी मुझे बहुत अच्छा लगता है ना.
हम्म.
मैं तो ऐसा समझ रहा है का मेरे बीवी के साथ मैं बात कर रहा हूँ.
हाँ क्या?
वो तर गई मैकी.
अच्छा.
5 दिवसासाठी ती माहेरी गेली, पण आता त्या माझ्या मित्रांनी आहे ना मला एन्जॉय करण्यासाठी तुम्हाला इथं आणलेलं आहे.
मैं आप तुमको एक बात पूछूं?
पूछो ना.
तुम हमेशा तुम्हारा बीबी मायके चला जाता है तो तुम हमेशा ऐसे ही करते हैं क्या?
हाँ.
हाँ क्या?
मैं क्या बोलता, मेरी जो बीवी है ना, आज कम से कम 25 साल हो गए शादी को हमारे.
हाँ. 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 अच्छा.
मैं बोर हो जाता है रोज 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 रोज.
अच्छा, तुम्हारा बीबी मायके चले गया तो तुम्हारा ये सब चलता रहता है?
हाँ, मैं ना दस 5 हजार रुपये है ना, ऐसे तुम पर अब तुमको लाने को लिए ना, अब वो माझा जो मित्र आहे ना, त्यांनी तुम्हाला काय कबूल केलं हे नाही माहिती मला.
हाँ. अच्छा.
पण मी त्याच्याकडे आहे ना 25,000 रुपये दिले.
हाँ हाँ हाँ
आणि 25,000 रुपयामध्ये मला मला एखादं पाखरू आणून दे म्हटलं.
अच्छा, ऐसे बात हुआ था क्या?
हा.
तुम्हारे दोनों में?
हा, आणि कधी कधी मग 10,000, 15,000 अशी बायको गावाला गेली का माहेरी, तर मग मी एन्जॉय म्हणून ते करीत असतो. असं म्हणजे माझी ही नेहमीची आदत आहे थोडक्यात. आणि आत्तापर्यंत बायकोला कधी माहीत झालं नाही.
नहीं ना?
नाही नाही, तिला कधीच माहिती होऊन दिलं नाही मी. हा हा का बरं असं का मग करू राहिला तुम्ही?
ना.
भानगड एक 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 एकच आहे का?
हाँ.
पण एक मात्र खरं, आवाज आहे ना सेम माझ्या बायकोसारखाच येतो. असं का पण करतात तुम्ही? बरं, मी काय म्हणतो, आता मला थोडंसं इथं बसा ना.
समझेगा ना आपको बाद में.
थोडं थोडं जागा बदलून घेऊन आपण या. मला आहे ना आता आता मला कंट्रोल होईना मला आता.
अच्छा.
हा हा तर मी तिकून मला आता असं झालं, मी कुठून बसून कसं बसू का?
हाँ.
बसा ना, बसा असतो पाठीमागं बसा ना थोडं.
बर. बसते ना.
आणि सगळ्यात महत्वाचं, मला तुमचं तोंड दाखवा ना राव तो सगळ्यात
नहीं, बैठे हो मैं अच्छे से, मैं तुमको मुंह दिखाने वाली हूँ.
कधी?
मेरे को पहले ना ये मेरा बंगड़ी फूट जाएगा ना.
नाही नाही तुम्ही असं का मग करून राहिलं? हे राहू द्या ना, याच्याशी काही नाही.
सांगते.
जरा हे सोडा ना आता. अहो, हे तर भांडायच्या वेळेस करतात असं कंबर बिंबर खोसणं, हा.
हम्म?
हे हे सोडा ना थोडस.
हाँ, दिखाओ, अभी देख लो मेरे को तुम, हाँ? अच्छे से देख लो. राम मेल्या मुर्द्या तुझा वाला.
ए!
हा? नालायका.
ए, अच्छा,
माझ्या माग, माझ्या माग, माझ्या माग, हा? माझ्या माग हे उद्योग चालवतो तू?
तू शांत हो, शांत हो.
हे उद्योग चालवतो तू, हं? हे उद्योग चालवतो तू?
अरे.
हे उद्योग चालवतो, हं? हं? हे उद्योग चालवतो माझ्या माग मी माहेरी गेल्यावर?
अजिबात. शांत हो, शांत हो थोडीशी.
नाही का?
तुझ्या पाया पड.
तुझ्या डोक्यात ना काहीतरी घालायला पाहिजे. घालायला पाहिजे तुला, घालायला.
अरे, तू आली कशी काय इथं?
हा?
हा?
कस काय आली म्हणजे?
अरे, तू 5 दिवस जाणार
तुझे हे चाळे चालू का घरामध्ये, हं?
तरी म्हणलो माझ्या बायको सारखाच आवाज येतो. तू शांत हो थोडीशी, शांत हो, शांत हो.
नाही, हे चाळे चालू का तुझे?
शांत हो, आपण बसून बोलू, बसून बोलू.
हा का?
बस.
बसून बोलतो तू, बसून बोलतो.
अरे, ऐक, ऐक ना, ऐक ना, बस थोडी.
तुझा नालायकपणा जात नाही का? हं? तुझा नालायकपणा?
शांत बस, शांत शांत बस थोडीशी, शांत.
मग?
या बाय, या बाय, तू माझी अर्धांगी आहे ना.
तुला लाज वाटली पाहिजे, लाज. नवरा म्हणून सुद्धा लाज वाटते मला तुला म्हणायला. दलिंद्रिया, माझं नशीब फुटून गेलं म्हणजे तू एवढं छिनाल चाळे करतो का?
शांत बस, शांत.
माहेर गेले का पैसा लग उधळलाच.
शांत शांत बस, शांत. हे बघ, तुला काय मारायचं ते मार एक खटी, पण मी काय म्हणतो ते ऐकून घे थोडंसं बस.
या बायांच्या मागं ना, या बायांच्या नांदी पैसे लावून उडवतो काय?
नाही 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 नाही.
मग
अहो यार, तुझ्यावर मी आता काही कमी केलं का तुला मी आतापर्यंत?
लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
मला सांग, तुला खाणं पिणं ल्या नेसणं.
अरे जावई आला तुला, जावाई घरात. निर्लज्ज झाला तू, निर्लज्ज. जावई आला घरामध्ये तरी तुझी पोर डोक्या एवढी झाली ना, हा तरी तुझी घाण सवय जात नाही का? मेल्या मुर्दे, झाला सापाटा तुझा आता.
तू
तुझी काशी घाल ना.
ते पाहतो मर.
हा कुठं कुठं घालतो तू? जाय तुझी काशी घाल बाई. तू निघ कुठं तरी निघ, तो तोंड कुठं तरी काळा जाऊन कर तिकडं.
अरे ऐक ना,
तुझं तोंड तिकडं जाऊन काळा कर, निघ तू.
ऐक ना, ऐक ना थोडस.
तुला मी काय म्हटली, तू निघ इथून. बरं झालं तुमच्या मित्राने मला सांगितलं, वहिनी तुम्ही गेल्यानंतर असे असे उद्योग चालता घरामध्ये म्हणून.
माझ्या मित्रांनी?
मग तो घेऊन आला तो तुमचा मित्र, जिगली मित्र होता ना तुमचा, गांडोस तुमचा टाकाव नाही.
अरे बाप,
तुझं तो भाड काळा कर कुठंतरी जाऊन मर, कुठंतरी येरी जीव दे कोरड्या नालायक मेल्या मुर्द्याचा.
त्याला
त्याने मला सांगितलं वहिनी सांगू नका, मी तुम्हाला सगळं सांगतो, फक्त तोंड बांधून चला म्हणे.
का
त्याने तरी मला सांगितलं.
त्याने आपल्या संसारामध्ये ते विख कालवलं ना आता.
हा का विष खालवलं का? खरं कला बर का?
विष का मग आता मग
खरं म्हणजे सत्य समोर आल्यावर तुमचं आलं.
जाऊ दे, तू समजदार आहे ना, समजदार आहे ना. आपल्या या एवढा प्रपंच झाला आता, तू एवढी गोष्ट माफ कर मला, एवढी गोष्ट माफ कर, आता होणार नाही मी असं.
तू निघ, तू नाही घराचा राहत नाही तू, तू घरात राहायचं नाही आता बस.
या बाय झाकली मुठ.
तुम्ही वा घराच्या बाहेर पहिले निघा.
शांता शांता, या बाय देवाने सुद्धा काही लोक गोष्टी माफ केलेल्या आहे. तू मुलं ऐक ऐक ऐक, मी आहे ना तुझ्या जो हात जोडून माफी मागतो. इथून पुढे आहे ना, अहो जो शरण आला त्याला मरण देऊ नये बरं. मी खरंच काही अजिबात इथून पुढं झालं गेलंय ना.
तुम्ही माझ्या घरात राहायचं नाही, मी आरे तुरे करत नाही तुम्हाला. तुम्ही माझ्या घरात राहायचं नाही आता बस.
अहो मला पूर्ण ऐक ना,
तुम्ही घराच्या बाहेर निघून जा बरं. माझ्या डोळ्यासमोरून तुम्ही पहिले घराच्या बाहेर निघा.
अगं मी कुठं जाऊन काय सांगू लोकांना बाहेर?
सांगून दे मी असा असा उद्योग केला म्हणून मला ऐकून बाहेर काढून दिलं.
अरे बापरे शांता, याच्या पुढं अशी चूक होणार नाही.
लाज वाटली पाहिजे होती तुम्हाला हो, थोडीशी. माणसाने ना पाठीत खंजीर नाही खुपसू, समजलं का? मी जर आली नसती दुसरंच कोणतरी आलं असतं म्हणजे काय झालं असतं? म्हणजे तुम्हाला खूप एन्जॉय वाटला असता ना. तुझं काळा तोंड करा निघ जाई, तुम्ही घराच्या बाहेर निघून जा बरं.
अहो आता या बाय पूर
तुझं तोंड काळा करा तिकडे जाऊन.
या bye, I am very very sorry.
आणि मी मुलीला फोन करते आणि जावायलाही फोन करते.
नको ना, नको ना, असं करू नको ना.
हा काय काहीच नाही सांगायचं मला.
ऐक ऐक ना, या बाय मुलाला जावायला माहीत जर झालं तर कसं होईल? अरे बापरे,
ते मला बाकीचं माहिती नाही, बाकीचं काहीच माहिती नाही. तुम्ही तिकडं कशी घाला तुमच्यावाले.
पाया पडतो, ऐक ना,
माझ्या पाया नाही पडायच्या, पाया पडायचा वेळ नाही हा. मी तुम्हाला माफ करणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही घराच्या बाहेर निघून जा. माझ्या बरोबर माझं तोंड न पाहता तुम्ही घराच्या बाहेर निघून जा.
ऐक ना, ऐक ना,
आलं का लक्षात?
ऐक,
काय हं?
पाया पडतो, पाया पडतो मी.
हा ना.
ऐक ना.
तेव्हा लाज नाही वाटली का? हा, तेव्हा लाज नाही वाटली?
हे बाय, काय मारायचं ते मारवाला, काय बोलायचं ते बोल, फक्त तोंड बाहेर उचकू नको.
हं?
आणि जावायाजवळ आणि मुलीजवळ तर अजिबात उचकू नको.
नाही का? तुमच्या अख्ख्या खानदानात करते ना तुमची अशी थू थू, लोकांनी पान खाऊन थुकलं पाहिजे तो तुमच्या तोंडावर. माझं आयुष्याचं फार खंडन केलं पण तुम्ही.
नाही ना, नाही ना, हे बा आता झालं गेलं.
हं?
अगं वाल्याचा वाल्मिक होतो ना. ठीक आहे, मान्य आहे मी काय काय केलं हे. तू आज मला पकडलं रंगे हात, माफ कर ना आता, माफ कर.
काय माफ करू तुम्हाला?
हे झालं गेलं.
माफ करण्यासारखं आहे का तुमची चुकी?
अरे झालं गेलं, विसरून जाय ना तू, विसरून जाय, मी विसरून जाईल.
नाही नाही, मी तुम्हाला काय म्हणते, माफ करण्यासारखी चुकी तुमची.
माफ करण्यासारखी खरंच चूक नाही आहे.
हं.
पण मी ऐकलेले स्त्रीचं काळीज लय मोठं असतं, म्हणजे दिलदार असते स्त्री.
हा का?
सगळे गुन्हे, सगळं अन्याय अत्याचार सहन करणारी स्त्री असती. एवढा तू अन्याय सहन कर माझा, प्लीज.
आणि इथून पुढे मी असंच वागत जाईल म्हणा.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही, खरं अजिबात नाही.
मग तुम्ही राहायचं नाही करायचं माझ्या तोंडात. काय माझा काल पाल धरतो तुम्हाला, काल पाय धरतो
पाया पडतो मला खरं. अरे खरं बरं, I am sorry. हां, सॉरी
ते काय
सॉरी, आता सॉरी.
एवढं अंदाज हं?
हो हो, नक्की नाही.
आणि महिन्याला तुमची पेन्शन येऊ, पगार येऊ, तो कुठं ठेवायचा?
तुझ्याकडं सगळं काही तुझ्याकडं, फक्त तू ह्या गोष्टीची वाचाता अजिबात करायची नाही.
इथून पुढं फक्त कामाला जायचं आणि डब्बा घेऊन फक्त, आणि रिटर्न घरी यायचं, आणि पगार झाला हातात आणून द्यायचं काय, आणि इमानदारीने सांगायचं, नाही तर मी तिथं पेमेंट विचारायला मी जाऊन तुमच्या ऑफिसमध्ये.
चालेल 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 चालेल, होय. मी आणून द्या, सगळं काही करील ना, इथंच आणून द्या जाईल ना. मी आहे ना एक खडकू सुद्धा माझ्या खिशात ठेवणार नाही. हे सगळे पैसे मी माझ्याकडे ठेवत होतो ना, म्हणून मला ही दुर्बुद्धी सुचली. सगळा कारभार माझ्या हातामध्ये, बरोबर.
म्हणून खूप खाल्ला का?
अरे ऐक ना
पैसे द्या चला, तो मोबाईल बी द्या इकडं.
आता. मोबाईल
हा ते हेडफोन पण द्या इकडं. ओ भाऊजी इकडे या.
म्हणजे ते कुठे?
घरात आहे ना.
आपल्या घरात आहे?
हो मग पाठीमागचं दार उघडं होतं ना.
काय म्हणतो वहिनी साहेब, बस.
एकदम उत्तम काम केलं तुम्ही.
भारी झालं ना?
हो.
बस.
कसा चोर पकडला तुम्ही, उत्तम काम केलं तुम्ही माझं
असं आहे.
एकदम. हो एकच नंबर काम केलं तुम्ही माझं. मला वाटलं नव्हतं की एवढं वागणार आहे, आणि मला विश्वास पण नव्हता येत.
पण तुम्हाला दाखवून दिलं ना,
दाखवून म्हणजे तुम्ही डायरेक्ट समोर येऊन दाखवलं बघ काय विषय राहतो.
एकदम धरून एकदम पकडून दिलं तुम्हाला का माणसाची हे कशी असते, वृत्ती कशी असते बाई माहेर गेलं तुम्हाला दाखवून दिलं.
बाई माहेर गेल्यावर. बरोबर.
बरं, तुम्हाला चहा ठेवते.
ठेवा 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 ठेवा.
नाही नाही, मी नाही ठेवत. चहा ठेवायला जावा.
बर.
उठा, दोन कप चहा ठेवा.
साखर दुधाचा ठेवायचं?
नाही नाही.
तुम्ही जसं म्हणाल तसं ठेवा, जा ठेवा. त्या सांगता ना.
कशाचा ठेवता चहा मग?
नाही नाही, ते कोरा घेतात म्हणून म्हण.
नाही नाही, दुधाचाच ठेवा.
ठीक आहे.
आता त्यांचं ऐकायचं बरं का.
हो, अहो माफी मागित, तुमची बी माफी मागतो. हं? फक्त एवढं आता गावात बोबाटा करायचा नाही.
जा, चहा ठेवा. लय मोठे कार्यक्रम केले तुम्ही, लय कुरापत केली, जा.
हे मान्य आहे ना आता गावात?
तुम्ही जा, चहा ठेवा बा पहिले.
ओके.
आणि साखर थोडी जास्त टाका.
हो.
हम्म.
बरं झालं तुम्ही एवढं मला मोकळं सांगितलं का वहिनी. तुम्ही फक्त तोंडाला कार्प बांधा आणि तुमच्या नवऱ्याचं नृत्य बघा, काय विषय तो.
काय ते बरोबर दाखवून दिलं ना तुम्हाला, दाखवून दिलं ते.
मला विश्वास. खूप उत्तम काम केलं, तुमची आभारी आहे मी.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता निघून.
हो, या मग.
चला येतो मग. हम्म.
चालेल, हो हो, या.
सांगा त्यांना मी.
हो हो. भाई देवा रे.